नमस्कार, कुठून आला तर?
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलो आणि आझाद मैदानावर आता आंदोलन करणार आहोत. मुंबई ही कोणाच्या बापाची नाही. आम्हाला परवानगी नाकारली तरी आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणारच.
आपली मागणी काय आहे?
आमची मागणी आरक्षण, मराठ्यांना आरक्षण द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे, ते ओबीसीतून.
आणि हैदराबादचं गॅजेट लागू करा.
हैदराबाद गॅजेट लागू करा, कोल्हापूर संस्थान गॅजेट लागू करा, सातारा गॅजेट लागू करा, मुं- बॉम्बे गॅजेट लागू करा, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आम्ही तो घेणारच.
आणि ह्या मागण्या घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीत.
पाटील आझाद मैदानाला पोहोचले का?
पाटील आझाद मैदानाला थोड्याच वेळात पोहोचतील. बाकी सगळे मावळे रात्रीपासूनच आझाद मैदानात जमा झाले. करोडोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबई गाठेल. त्यामुळे आत- छत्र
बरं बरं अंदाज
आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
अंदाजे पब्लिक किती असेल आझाद मैदानावर?
सध्या एक अ, चाळीस एक लाख लोक आझाद मैदानावर आले असतील आणि म- मुंबईमध्ये जवळपास दोन कोटीच्या वर मराठा समाज हा दाखल झालेला आहे आणि ते थोड्याच वेळात वेगवेगळ्या विभागातून आझाद मैदानात येतील आणि आंदोलन करतील.
बरं, तुम्ही इथे किती दिवसाच्या राहायच्या हिशोबाने आलेला आहेत?
आम्ही असं ठरलं नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, पंधरा दिवस लागो, महिना लागो, आम्ही आरक्षण घेऊनच जाणार. मुळातून आम्ही अन्नधान्य सुद्धा घेऊन आलो सोबत, महिनाभर पुरे इतकं.
बर, तर मग आरक्षण घेऊनच जायचं?
शंभर टक्के आरक्षण घेऊन जाणार, ते मी सरकारच्या छातीवर पाय देऊन.
तुम्हाला वाटतं का सरकार आरक्षण देईल म्हणून?
देईल नाही, त्याचा बाप देईल.
बर, धन्यवाद.
जर कोणी दिलं नाही तर हिसकून घ्यायची ताकद या मराठ्याच्या रक्तामध्ये आहे, त्यामुळं आम्ही ते हिसकावून घेऊ.
धन्यवाद, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला. टीव्ही नाईन मराठी नाही, आपलं सॉरी, नंदकिशोर खरात पाटील, मंगळूर. सर्वांना जय शिवराय.